जम्मू काश्मीर मध्ये मोठा अपघात, बस रस्त्यावरून घसरली, एका शिक्षकाचा मृत्यू. बस रस्त्यावरून घसरल्याने अनियंत्रित झालेल्या बस मी रस्त्यावरून चालणाऱ्या अनेकांना धडक देत जखमी केले आहे. या अपघातात एका शिक्षकाचा मृत्यू झाला आहे. हंदवाडाच्या बेहणीपोरा भागात ही घटना घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की हा अपघात हंदवाडाच्या बेहणीपोरा भागात घडला, जेव्हा एक प्रवासी बस रस्त्यावरून घसरली आणि नियंत्रणाबाहेर गेली. यानंतर बस अनेक लोकांना धडकली. पोलिसांचे म्हणणे आहे की इर्शाद अहमद लोण हे एका सरकारी शाळेत शिक्षक होते. ते रस्त्याच्या कडेला चालत होते. अनियंत्रित बसने त्यांना जोरदार धडक दिली. अपघातानंतर त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. बस अपघातात जखमी झालेल्या इतर वीस प्रवाशांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. जखमींपैकी काहींची प्रकृती गंभीर असल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरात शोककळा पसरली. स्थानिक प्रशासन आणि पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती अनियंत्रणात नियंत्रणात आणण्यात आली. पोलिसांनी अपघातग्रस्त बस ताब्यात घेतली आहे. या घटनेतील चालकाची चौकशी सुरू आहे. प्राथमिक तपासात असे दिसून आले आहे की निसरडा रस्ता असल्याने बसचे नियंत्रण सुटले, त्यानंतर हा अपघात घडला आहे. बस उलटताच आतील लोक ओरडू लागले. तिथून जाणारी इतर वाहने, स्थानिक लोक, पोलीस आणि सैन्य घटनास्थळी पोहोचले. बचाव कार्य सुरू केले. बसचा काचा फोडून जखमींना बसमधून बाहेर काढण्यात आले. या अपघाताबद्दल उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी दुःख व्यक्त केले. सिन्हा म्हणाले, हंदवाडा येथील दुःखद रस्ते अपघाताची बातमी ऐकून मला दुःख झाले आहे. या अपघातात प्राण गमावलेल्या इर्शाद अहमद लोण यांच्या कुटुंबासोबत माझ्या संवेदना आहेत. या अपघातात जखमी झालेल्यांच्या लवकर पुनर्प्राप्तीसाठी मी प्रार्थना करतो पुनर्प्राप्तीसाठी मी प्रार्थना करतो.